ब्रेकिंग न्यूज आहे, गुड न्यूजच म्हणायला लागणार, कारण रेशन कार्ड धारकांना गणेश उत्सव आणि गौरी उत्सवामुळे 12 वस्तू ह्या राशन दुकानातून फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा काय आहे ते आपण सविस्तर बघूया काय आणि कोणत्या कोणत्या वस्तू आहेत ते पण आपण व्यवस्थित बघणार आहे. आणि रेशन कार्ड धारकांना गणेश उत्सव आणि गौरी उत्सवामुळे 12 वस्तू ह्या मोफत मिळणार आहे. बघा रेशन कार्ड होल्डर्स, तर कितीचा GR आहे, 17 जुलै 2024चा हा GR आहे. तर आता ह्या वस्तू फ्रीमध्ये मिळणार. गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि लोकप्रिय सण आहे. या सणाच्या निमित्ताने सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी एक विशेष योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत रेशन कार्ड धारकांना गणेश उत्सवासाठी 12 वस्तू या मोफत दिल्या जाणार आहेत. तर किती 12 वस्तू जे आपण आता सविस्तर बघूया. बघा, या निर्णयामुळे लाखो कुटुंबांना गणेशोत्सव साजरा करण्यास मदत होणार आहे. सरकारच्या निर्णयामागील उद्दिष्ट हे आहे की समाजातील सर्व स्तरातील लोकांनी आनंदाने आणि उत्साहाने गणेशोत्सव साजरा करावा. विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना या सणासाठी आवश्यक वस्तू खरेदी करणे कठीण जाते, त्यामुळे त्यांना या 12 वस्तू मोफत वस्तूंच्या माध्यमातून मदत केली जाणार आहे. तर बघा, एक काय तांदूळ, बघा तांदूळ 2 किलो तांदूळ मिळणार आहे. गणपतीच्या नैवेद्यासाठी आणि प्रसादासाठी उत्तम दर्जाचा तांदूळ दिला जाणार आहे. बघा तांदूळसुद्धा चांगल्या दर्जाचा येणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना पण हे मिळणार आहे राशन त्यांनी नक्की घेऊन या, ज्यांना राशन मिळते त्यांनी. बघा तांदूळ, दुसरा आहे गहू. गहू पण 2 किलो मिळणार, फ्रीमध्ये मिळणार 2 किलो आणि तांदूळसुद्धा फ्रीमध्ये 2 किलो. मोदक आणि इतर पदार्थ बनवण्याचे गव्हाचे पीठ वापरले जाते, तर 2 किलो मिळणार आहे गहू. नेक्स्ट बघा तूप मिळणार आहे 250 ग्रॅम, म्हणजेच पावभर, पाव म्हणतात त्याच्यानुसार 250 ग्रॅम हे नैवेद्य आणि प्रसादासाठी शुद्ध तूप दिले जाईल. बघा 3 नंबर आहे तूप मिळणार. नेक्स्ट आहे 4 नंबर साखर मिळणार. साखर किती मिळणार आहे तर 1 किलो मिळणार आहे साखर, मोदक आणि इतर गोड पदार्थ बनविण्यासाठी. साखर झालं. नंतर डाळ मिळणार आहे 500 ग्रॅम, म्हणजेच अर्धा किलो डाळ मिळणार आहे. वेगवेगळ्या पदार्थासाठी डाळीचा वापर केला जातो. नेक्स्ट आहे 6 नंबरचं तेल मिळणार आहे. तेल किती मिळणार आहे तर 500 मिली म्हणजेच अर्धा लिटर तेलाचं पॉकेट मिळणार आहे. तळण्यासाठी आणि स्वयंपाकासाठी शुद्ध तेल दिले जाईल. म्हणजे 500 लिटर म्हणजेच 500 मिली म्हणजेच अर्धा लिटर.
नेक्स्ट बघा, हळद दिलं, हळद पावडर देणार आहे 100 ग्रॅमचं पॉकेट. हे सर्व तुमच्या जे सामान तुम्हाला ते देणार त्यात हे व्यवस्थित तुम्ही फ्रीवालं मोजून घ्याल, कारण अशा 12 वस्तू तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहे. तर हळद पावडरसुद्धा देणार आहे. गणपतीच्या मूर्तीला हळद लावण्यासाठी आणि स्वयंपाकासाठी हळद वापरली जाते. नेक्स्ट आहे 8 नंबरचं कुंकू देणार आहे 50 ग्रॅम, पूजेसाठी आणि आरतीसाठी कुंकू आवश्यक असते. नेक्स्ट आहे 9 नंबरचं अगरबत्ती देणार आहे 1 पॅकेट, गणपतीच्या पूजेसाठी आणि सुगंधित अगरबत्ती दिली जाईल. ही अगरबत्ती आहे 9 नंबर. 10 नंबर बघा, मेणबत्ती दिली जाणार. 10 नंबरची वस्तू कोणती आहे तर 4 नग म्हणजे 4 मेणबत्ती दिली येणार एका पॉकेटमध्ये, अशी 4 नग मेणबत्ती देणार आहे. आरतीसाठी आणि पूजेसाठी मेणबत्ती वापरल्या जातात. नेक्स्ट बघा, 11 नंबर गुलाल दिला जाणार आहे 50 ग्रॅम पॉकेट. किती ग्रॅम गुलाल राहणार त्यात? 50 ग्रॅम राहणार. विसर्जनाच्या वेळी गुलाल उधळला जातो यासाठी. 12 नंबर नारळ देणार आहे. तर नारळ किती येणार आहे? 1 नारळ येणार आहे. गणपतीच्या स्थापनेपासून विसर्जनापर्यंत नारळाचा वापर केला जातो, त्यासाठी 1 नारळसुद्धा दिले जाणार आहे. नेक्स्ट आहे म्हणजे अशा 12 वस्तू दिल्या जाणार. तर हे वाटप कोणाला मिळणार, कसं मिळणार ते आपण याच्यात थोडं 2 मिनटं बघूया, माहिती बघूया. तर या वस्तूचे वाटप राज्यभरातील सर्व रेशन दुकानामधून केले जाणार आहे. राशन कार्ड धारकांनी आपल्या नजीकच्या रेशन दुकानात जाऊन या वस्तू प्राप्त करून घ्याव्यात. वाटप व्यवस्थित होण्यासाठी आणि गर्दी टाळण्यासाठी प्रत्येक राशन दुकानदाराला सूचना देण्यात आल्या आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राशन कार्ड धारकांनी पुढील गोष्टीची काळजी घ्यावी. तर कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी लाभ घेण्यासाठी ते पण बघा. आपले राशन कार्ड अद्ययावत असल्याची खात्री करा, म्हणजे चालू आहे की नाही याची खात्री करा. रेशन दुकानात जाताना राशन कार्ड आणि आधार कार्ड सोबत घ्या. बघा, राशन कार्ड आणि आधार कार्डसुद्धा सोबत घेऊन जा. रेशन दुकानदाराने दिलेल्या वेळेत आणि तारखेला जा. जे तुम्हाला वेळ दिली आहे राशन कार्ड म्हणजे दुकानदाराने राशन घ्यायसाठी त्या वेळेवर आणि त्या तारखेला जा. मिळालेल्या वस्तूंची यादी तपासून पहा आणि पावती घ्या. बघा, मिळालेल्या वस्तू बरोबर आहे की नाही त्या तपासून पहा आणि त्या वस्तूंची पावती घ्या. या योजनेमुळे राज्यातील सुमारे 2 कोटी राशन कार्ड धारक कुटुंबांना लाभ मिळणार आहे. यासाठी राज्य सरकारने सुमारे 500 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. तर बघा, 500 कोटी रुपयांची तरतूद केली आहे सरकारने आणि हे सर्व आपल्या जनतेसाठी आहे, त्याच्यामुळे जनतेने अवश्य घ्या राशन कार्ड दुकानात जाऊन.
या निर्णयाचे राज्यभरातून स्वागत होत आहे. गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सण नसून तो सामाजिक एकतेचा आणि सांस्कृतिक समृद्धीचा प्रतीक आहे. या सणाच्या माध्यमातून समाजातील सर्व घटक एकत्र येतात आणि आनंद साजरा करतात. परंतु काही कुटुंबांना आर्थिक परिस्थितीमुळे हा सण साजरा करणे कठीण जाते. अशा परिस्थितीत सरकारची ही योजना त्यांच्यासाठी दिलासादायक ठरणार आहे. तर या योजनेच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारने एक विशेष कृती दल स्थापन केले आहे. या कृती दल राज्यभरातील रेशन दुकानावर लक्ष ठेवले आणि वस्तूंचे वाटप योग्य पद्धतीने होत असल्याची खात्री करेल. कोणत्याही प्रकारच्या गैरव्यवहाराची तक्रार असल्यास नागरिकांनी त्वरित संबंधित अधिकाऱ्याकडे तक्रार नोंदवावी. बघा, तक्रारसुद्धा नोंदवू शकता तुम्ही जर तुम्हाला काही गैरप्रकार दिसून आला तर. तर गणेशोत्सवाच्या या भेटवस्तूंमुळे रेशन कार्ड धारक कुटुंबांना निश्चितच मदत होणार आहे. त्यांच्यावरील आर्थिक बोजा कमी होईल आणि ते आनंदाने सण साजरा करू शकतील. या योजनेच्या माध्यमातून सरकारने समाजातील सर्व घटकांना सणांचा आनंद लुटण्याची संधी दिली आहे. तर बघा, असं GR होतं आणि ह्या 12 वस्तू तुम्हाला मिळणार आहे. तर नारळ, गुलाल, मेणबत्ती, अगरबत्ती, कुंकू, हळद, तेल, डाळ, आणखी साखर, तूप, गहू आणि तांदूळ ह्या सर्व वस्तू तुम्ही व्यवस्थित घ्या आणि काही असल्यास नाही तुम्हाला भेटल्या कोणत्या वस्तू तर तक्रार करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, नक्की आणा आणि उत्सवाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. चला भेटूया असेच याच लेक्चरची किंवा व्हिडिओची नवीन नेक्स्ट माहिती घेऊन काय होणार आणि कोणाला किती वस्तू मिळाला याच्यावर आपण नक्की व्हिडिओ घेऊन येऊ. तर चला भेटूया.